या मालिकेच्या जबरदस्त भागामध्ये प्रेक्षकांनो, मालिका आता खूप छान वळणावरती आले. म्हणजे आता तुळजापूरची जी आ आत्या आहे ती आत्या आणि प्रिया यांचा काय संबंध आहे, त्याचबरोबर आता इकडे सायलीचा भूतकाळ सुद्धा इथे कसा जोडला गेलाय, सगळ्या गोष्टींची माहिती या एपिसोडमध्ये पाहायला मिळणार आहे. इकडे सगळीकडे हळदीचं छानपैकी आता वाईब चालू आहे आणि नागेश्वर आपल्या आता माणसाला सांगतोय, एक गोष्ट लक्षात घ्यायची आपल्याला, एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला ह्या ह्याचे फोटो, जितके फोटो काढता येतील ना तितके फोटो काढायचे आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या फोटोवरतीच आपल्याला सगळं करायचं आहे. लग्न बिग्न राहिलं बाजूला, जितकी पब्लिसिटी होईल तितकी पब्लिसिटी करायची आहे. इकडे सगळे हळदी लावतायत, आता उष्टी हळद लावायची वेळ आलेली आहे. त्यावेळेला मग आता इकडे सावी आणि तिच्या आईची कारस्थानं सुरू आहेत. सावी सांगते, हे काय, तू तर म्हटली होतीस की उष्टी हळद लागणार नाही. त्यावरती ती म्हणते, काउंटडाऊन सुरू कर. आणि इकडे प्रेक्षकांनो आग लागली. आग लागल्यावरती मग काय, मग आता उर्वशी आणि तिची मुलगी सावी कांगावा करतायत, काय हे झालं, अपशकून झाला, अपशकून झाला. आणि आता नागेश्वर तिला गप्प करण्याचा प्रयत्न करतोय. नागेश्वरला अपशकून नको आहे, तर नागेश्वरला पब्लिसिटी हवे पॉझिटिव्ह. प्रियाने इकडे हळद सांडवलेली आहे जेणेकरून अपशकून होईल. या सगळ्यामध्ये आता प्रिया मूर्खपणा करते आणि हळद सुद्धा सांडवत ठेवलेली आहे तिने. प्रेक्षकांनो, ज्या वेळेला प्रियाने हळद सांडवून ठेवली, इकडे आता नागेश्वर चांगलाच चिडलेला आहे. ज्या वेळेला नागेश्वर चिडलाय आणि बास करा, तुम्ही आता जर का इथे काही करण्याचा प्रयत्न केलात ना तर गाठ माझ्याशी आहे. कोणताही शकून अपशकून असं काही नसतं, उगाचच आता याच्यामध्ये शकून अपशकून करू नका, असं म्हणत हे दोघं जण आता तिला बडबडतायत. आणि त्यानंतर मग आता रुद्र सांगतोय, चला आपण आज जाऊया आणि आत हळदीचा प्रोग्राम आता सुरू करूया. मग सगळेजण हळदीचा प्रोग्राम सुरू करायला आत येतात. पाहतात तर काय, हळद सांडले. परत आता अपशकून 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 हे सुरू झालंय. आणि त्यानंतर मग आता पुन्हा एकदा नागेश्वर चिडलाय आणि बाद झालं, मी बोललं ना अपशकून नको आहे म्हणून, म्हणजे बोलायचंच नाहीये. यावरती मग आता ती सांगायला लागते आत्या रुद्रची की मला काय वाटतं माहितीये का, मी काय बोलते ते ऐका तरी, नेहमी आपल्याला संकेत मिळत आहेत आणि आता काहीही झालं तरी हे लग्न होऊ नये अशी जर का इच्छा असेल तर. यावरती दादासाहेब म्हणजेच नागेश्वर चिडतात आणि काही नाहीये, हळद सांडली तर सांड. मघाशी ज्या वेळेला आग लागली तेव्हा आता गडबडीमध्ये सगळं घडलं असेल आणि म्हणूनच म्हणूनच आता या सगळ्या गडबडीमध्ये ते भांडं सांडलं असेल. कुणीही याच्यामध्ये काहीही बोलण्याची गरज नाहीये, चला पुन्हा हळद लावायला घ्या. गिरिजा आता खूप अस्वस्थ झाले. अर्जुन सायली युक्ती करतात त्याला हॅप्पी करण्यासाठी. आणि त्यावेळेला इकडे आता अर्जुन म्हणतो, खरं तर कुणीतरी मुद्दामच ही हळद सांडवलेली आहे. त्यावरती आता इकडे आत्या सांगते रुद्रची आणि की म्हणजे तुला काय म्हणायचं आहे, मी हे केलंय, मी सुद्धा तुझ्यासोबत बाहेरच होते ना. यावरती अर्जुन सांगायला लागतो, मी कोणाचं नाव घेतलंय का?
यावरती रुद्र म्हणतो, आत्या तू एक मिनिट शांत हो, हे बघ अजिबात काहीही करू नकोस, कारण कसं आहे ना, काहीही झालं तरी सारखं अपशकून बोलणं बंद करा. गिरिजा उदास झाले आणि म्हणते, मी हे लग्न मनापासून करत नाहीये म्हणून आता हे असं घडतंय का? सायली लगेच अर्जुनला इशारा करते. मग दोघं जण एकमेकांना एकमेकांच्या जवळ ढकलतात आणि आता रुद्रची उष्टी हळद गालाची गिरिजाच्या गालाला लागते आणि त्यानंतर सायली आता सांगते की बघितलं असं शुभशकून झालेलं आहे ते, असं म्हणत सायलीने आता प्रेक्षकांना दोघांना हसवले. छानपैकी हळद लावून झाले. सायली अर्जुनने माहोल शांत करण्याचा प्रयत्न केलाय. तोपर्यंत गिरिजाच्या आई, गिरिजाचे बाबा आणि भाऊ यांना नेण्यासाठी एक कार आलेली आहे आणि ते सांगतात की नागेश्वरने ही कार पाठवली. त्यामुळे ते म्हणतात चला चला लवकर लवकर आपल्याला लग्नाला जायला पाहिजे, हळदीला जायला पाहिजे. म्हणून दोघं जण प्रेक्षकांनो तयार झालेले आहेत आणि दोघं जण तयार होऊन आता इकडे लगेचच निघतात कारमध्ये. पण ही कार त्यांनी पाठवलेली नसून ही कार उर्वशीने पाठवलेली आहे आणि कार उर्वशीने पाठवल्यामुळे आता इकडे लगेचच ते त्यांना किडनॅप करण्याचा प्रयत्न करतायत. किडनॅप करण्यासाठी हा सगळा डाव रचला. प्रेक्षकांनो इकडे उर्वशी सांगती आहे ती म्हणजे सावीला की काही काळजी करू नकोस, तिच्या बाबाला किडनॅप केलंय, भावाला आणि बापाला किडनॅप केल्यावरती ती आता इथून कसं मांडव सोडून जाते बघ. तिच्यापर्यंत ही न्यूज पोचवायचं काम आता आपलं आहे. ती प्रियाकडे पाहते. लगेच प्रिया आता इकडे गिरिजाला फोन करून तिच्या वडील संकटात आहेत किंवा त्यांना कुणीतरी भावाला आणि त्यांना किडनॅप केलंय हे आता सांगितल्यावरती गिरिजा खूपच प्रेक्षकांनो अस्वस्थ. तिला तिच्या मैत्रिणीने कॉल आणून फोन आणून दिलेला आहे की फोन घे आणि त्यावेळेला गिरिजाला कळलंय की आपले बाबा संकटात आहेत. गिरिजा धावत पळत जायला निघाली आणि एवढीच गोष्ट पाहिलेली आहे ती म्हणजे आपल्या प्रियाने. आणि प्रिया म्हणते आता लग्नामध्ये किती गोंधळ होईल ते बघा. इकडे प्रेक्षकांनो आपल्याला पनवेलचा सीन सुद्धा दाखवला जातो. पनवेलला आता इकडे आलेले आहे ती म्हणजे अस्मिताचं डोहाळ जेवणाला सगळ्यांची तयारी चालली आणि अस्मिताच्या डोहाळ जेवणाची तयारी चालू आहे. अस्मिता खूप सुंदर दिसते आणि आता डोहाळ जेवण अगदी धूमधडाक्यात चालू आहे. ज्या वेळेला डोहाळ जेवणाची तयारी चालू आहे त्यावेळेला इकडे मात्र आता तुळजापूरला या दोघांना किडनॅप केलंय आणि आता गिरिजाचा भाऊ जोराजोरात ओरडतोय. गिरिजाचा भाऊ आता ओरडतोय आणि ओरडून आता थांबवा, इकडे कुठे चाललेत, आम्हाला तर लग्नाला म्हणजे हळदीच्या ठिकाणी जायचंय ना. यावरती तोंड म्हणतो तो माणूस म्हणतो तोंड बंद करा, अजिबात कुठेही तुम्हाला जायचं नाहीये असे आदेश आहेत, त्यामुळे तुम्ही कुठेही जाणार नाहीयेत असं म्हटल्यावरती आता इकडे तो भाऊ जोराजोरात ओरडायला लागतो. त्याच वेळेला अर्जुन सायली बरोबर रीतीने तिकडे पोहोचतात आणि आता अर्जुन सायली पोहोचून त्यांना लगेचच थांबवतात. सायली कारमध्ये बसते, अर्जुन मात्र धावत पळत तिकडे गेलेला आहे आणि आता ह्या दोघांना वाचवले आणि म्हणतो काय झालं हे. यावरती ते दोघं जण सांगायला लागतात काही नाही अहो, आम्हाला एक माणूस न्यायला आला आणि घ्यायला आला आणि आम्हाला म्हणतोय कसा की तुम्हाला नागेश्वरांनी हे पाठवलंय म्हणून मी आलो. त्यानंतर मग आता इकडे एकच गहजब असते, गिरिजा गायब झालेली असते आणि आता वासंती सांगत असते, काय झालं, गिरिजा गेले तरी कुठे, मला खरंच काही कळत नाहीये काय चाललंय ते. असं म्हणत असताना लगेचच आता इकडे तो म्हणतो, तुमचं लक्ष कुठे होतं? नागेश्वर म्हणतो, तुम्ही तिच्याकडे लक्ष ठेवायला हवं होतं ना. यावरती ती म्हणते, अहो इथे इतकी गडबड चालले की आप काय कळायलाच मार्ग नाहीये. इकडे तोपर्यंत या दोघींचं चाललंय की गिरिजा आता काही येणार नाही. प्रिया सांगते, एकदा का ती गेले ना ती कशाला परत येते, तिला आता इकडे यायला काही चान्सच नाहीये. असं म्हणत प्रेक्षकांनो प्रिया आता खूपच खुश झालेली आहे. पण त्याच वेळेला गिरिजा आता पुन्हा एकदा आलेली आहे आणि त्यामुळे मग आता गिरिजा आल्यावरती सगळ्यांनाच धक्का बसलाय आणि सावी सांगते, ही कशी काय आली? प्रिया म्हणते, काय माहिती. मग त्यावेळेला रुद्र, नागेश्वर, वासंती गिरिजाला विचारतात काय झालं. मग गिरिजा सगळा प्रकार फ्लॅशबॅकमध्ये सांगायला लागते. गिरिजा सांगायला लागते, मला एक कॉल आला होता की माझ्या बाबांची तब्येत बरी नाहीये आणि म्हणूनच म्हणूनच आता इकडे मी धावत पळत गेले. त्यावरती रुद्र म्हणतो, मग लगेच कसे काय तुम्ही आलात? त्यावरती ती सांगायला लागते की मी ज्या वेळेला बाहेर गेले त्यावेळेला अर्जुन सायली मला भेटले आणि त्यांनी मला सांगितलं तू कुठे चाललेस. मग मी त्यांना सांगितलं की असा असा मेसेज आला होता. मग त्यांनी मला सांगितलं की तू परत जा आणि ते दोघंजणं बाबांना बघायला गेलेले आहेत आणि म्हणून मी परत फिरले. असं म्हटल्यावरती इकडे आता प्रिया म्हणते, प्रत्येक या अर्जुन सायलीला मध्ये मध्ये कडमडायला पाहिजेच का? इकडे प्रेक्षकांनो तोपर्यंत आता चालू आहे ते म्हणजे इकडे अस्मिता आणि आता हिची सगळ्यांचं फंक्शन आणि तितक्यातच अस्मिताची तब्येत थोडी डाऊन आहे म्हणून तिला प्रतिमा पाणी देते आहे. तितक्यात आलेला आहे तो म्हणजे आता आपला सचिन. सचिन सांगतोय, अस्मिता तुझं डोहाळ जेवण आहे आणि मी येणार नाही असं होईल का? असं अजिबात होणार नाहीये, अजिबात चिंता करायची काही गरज नाहीये, मी आलोय की नाही. असं म्हणत प्रेक्षकांनो सचिनने आता मात्र तिकडे एंट्री लावलेली आहे. अस्मिता सांगते, सचिन तू आलास, मला किती छान वाटलं म्हणून सांगू, मला खूप अस्वस्थ वाटत होतं. त्यावरती सचिन म्हणतो, अगं तुझं डोहाळ जेवण आणि मी तिकडे करमेल का मला? अजिबात नाही. असं म्हणत तो अस्मिताला आता खोटं खोटं आश्वासन देतोय. तोपर्यंत इकडे आता गिरिजा सांगते, मला खूप टेन्शन आलंय, अर्जुन सायली कुठे गेले असतील, काय झालं असेल, मला बाबांना बघायला जायला पाहिजे. रुद्र म्हणतो, असं हळद लावलेली आहे ना, तुम्ही जाऊ नका. नागेश्वर आणि वासंती सुद्धा आता त्याला थांबवते. नागेश्वर आणि वासंती यांनी सुद्धा थांबवल्यावरती मग आता ती थांबते. तोपर्यंत मग आता रुद्र म्हणतो, मी आता अर्जुनला कॉल करतो आणि बघूया काय ते. पण गिरिजाचं काही मन रमत नसतं, पण तितक्यात तिला तिच्या भावाचा आवाज येतो आणि वडील आणि भाऊ तिकडे आलेले असतात. मग त्यानंतर ती म्हणते, कुठे होतास तू? यावरती वडील आणि भाऊ सगळी गोष्ट सांगायला लागतात आणि ते सांगायला लागतात की आम्हाला तुम्ही गाडी पाठवली नागेश्वर साहेबांनी असं सांगण्यात आलं आणि म्हणून आम्ही त्या गाडीमध्ये बसलो. नागेश्वर म्हणतो, मी जर का तुम्हाला गाडी पाठवली तर मी तुम्हाला सांगेन ना की मी तुम्हाला गाडी पाठवले. यावरती तो म्हणतो, आम्हाला वाटलं की असेल आणि म्हणूनच आम्ही त्या गाडीमध्ये बसलो. गाडीमध्ये बसल्यावरती त्यांनी आता जोराजोरात गाडी चालवायला सुरुवात केली आणि ही जोराजोरात गाडी चालवायला ज्या वेळेला त्यांनी आता सुरुवात केली त्यावेळेला मग आता इकडे हा ओरडला, म्हणजे गिरिजाचा भाऊ ओरडतो आणि तोच आवाज नेमका सायलीने ऐकलेला असतो आणि त्याचमुळे मग लगेचच आता इकडे सायली अर्जुन त्याला पकडतात. आणि इकडे तोपर्यंत गिरिजाच्या प्रेक्षकांनो लक्षात गोष्ट आलेली आहे. गिरिजाला समजलेलं आहे की हे सगळं आत्ते सासूबाईंनी केलेलं आहे, कारण जर का या घरामध्ये मी येऊ नये असं कुणाला वाटत असेल तर त्या फक्त या एकट्याच आहेत आणि यांनी आत्तापर्यंत मला त्रास देण्याचं काम केलंय, पण पण याच्या पुढे आता ते माझ्या घरच्यांच्या जीवावरती सुद्धा उठले आहेत. जोपर्यंत यांनी मला त्रास देण्याचं काम केलंय तोपर्यंत तर आता मी गप्प बसून होते, मी काही बोलले नाही, पण पण आता मी गप्प बसणार नाहीये, कारण काहीही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा मला आता गप्प बसून चालणार नाही. म्हणजे माझ्या वडिलांवरती आणि भावावरती आता अटॅक झालाय. मग बराच वेळ गप्प बसलेली गिरिजा आले आणि हे सगळं तुम्ही केलंयत ना, मी तुमचा हा खोटारडेपणा आता अजिबात सहन करणार नाहीये. प्रत्येक वेळेला मला त्रास देण्याचा तुम्ही जो काही कारस्थान करत होतात ते कारस्थान मी गप्प बसे ऐकून घेतलं, पण पण आता हे कारस्थान मी ऐकून घेणार नाहीये. माझ्या वडिलांना आणि माझ्या भावाला तुम्ही त्रास दिलात ना, तुम्ही हे केलत ना, एक गोष्ट लक्षात ठेवा, आतापर्यंत गप्प बसून होते, पण पण माझ्या भावावरती हा असा हल्ला केलाय तो मी सहन करणार नाहीये. लक्षात ठेवा, गाठ माझ्याशी आहे. गिरिजाचं रौद्ररूप बघून आपण जर का गप्प बसलो तर आपणच खोटारडे ठरू, हे ज्या वेळेला आता इकडे समजलेलं आहे उर्वशीला, ती धावत पळत तिच्याशी भांडायला आले. तू तू मला हे बोलणार, तू माझ्या अंगावरती ओरडणार, बघताय ना दादासाहेब काय माझी या घरामध्ये किंमत राहिली, तुम्हीच माझी किंमत नाही ठेवली तर ही काय ठेवणार आहे मुलगी. ही भांडणं सुरू आहेत, पण नागेश्वर ओरडलाय तो फक्त आता उर्वशीच्या अंगावरती आणि तो सांगतोय तुम्ही गप्प बसा. यावरती ती सांगते बरोबर आहे, तुम्ही फक्त मलाच बोला, मी काहीही केलेलं नाहीये तरी सुद्धा तुम्ही फक्त मलाच बोला, असं म्हणत आता मात्र ती बोलत आहे. पण प्रेक्षकांनो हे सगळं चालू असताना तोपर्यंत मग नागेश्वर उर्वशीचा हात धरतो, फरफटत फरफटत तिला आता रूमच्या दिशेने नेतोय आणि तो आता रूममध्ये लॉक करून टाकतो. रूममध्ये लॉक करत असताना इकडे तोपर्यंत आता आलेला आहे ते म्हणजे इकडे रुद्र माफी मागतोय की आत्या जे काही तुमच्याबद्दल बोलली, तुम्हाला बोलली, त्यासाठी खरंच मी तुमची माफी मागतो. यावरती उर्वशी म्हणते इकडे आता यावरती गिरिजा म्हणते खरंच तुम्ही माफी मागायची काही गरज नाहीये. खरं सांगायचं तर आता त्या जे काही वागल्या ते सगळं सगळं आता त्यांच्याच मर्जीने, पण मला माझ्या भावाची काळजी वाटते असं म्हणत ती आता बोलत आहे, पण तुम्ही माफी मागू नका हे पण ती सांगते. इकडे तोपर्यंत दादासाहेब उर्वशीला घेऊन आता आलेले आहेत ते म्हणजे आतमध्ये आणि म्हणतात खबरदार जर या रूमच्या बाहेर पडलीस तर काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर इथेच बसायचं, नवऱ्याची सेवा करायची आणि इथून बाहेर पडायचं नाही. आता इकडे उर्वशीच्या नवऱ्याला प्रेक्षकांनो खूपच छान वाटत आहे, म्हणजे काही झालं तरी तो मात्र आता मनातल्या मनात हुशार एकदम खुश झालेला आहे आणि तो विचार करतोय बरं झालं हिला ना असेच जरा फटके पडले पाहिजेत. म्हणजे कसं आहे ना, हिला जरा फटके पडले ना की ही अशी गप्प बसत जाईल, रोज हिला असा डोस भेटला पाहिजे. प्रेक्षकांनो, आता हे दोघं जण म्हणजे सायली आणि अर्जुन त्या माणसाचा शोध घेत आहेत, पण तो माणूस तिकडून पळालेला आहे. ज्या वेळेला तो माणूस तिथून पळालाय आणि त्याच वेळेला मग आता अर्जुन सायलीला फोन आलाय घरून, म्हणून ते फोनवरती बोलतायत की आम्ही आलो असतो, आम्ही सुद्धा या फंक्शनमध्ये भाग घेतला असता, पण कल्पना आपली सांगतीये की खरं तर अस्मिताची तब्येत बरी नसल्या कारणाने आपण हा लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न केला. आणि हे सगळं बोलत असताना अस्मिताशी बोलतोय आणि हे दोघं जण बोलतायत आणि बॅक साईडला महिपत आहे प्रेक्षकांनो, ज्याची कल्पना ह्या लोकांना नाहीये. बोलता बोलता आता इकडे महिपतचा रेंज नाहीये, महिपतला तो फोन लावतोय, महिपतला रेंज नसल्या कारणाने महिपत ताबडतोब तिकडून आता विचार करतोय की नाही मला आता इथून बाहेर पडलंच पाहिजे, म्हणजे काही झालं तरी सुद्धा मी आता अजिबात इकडे तोपर्यंत महिपतला आता रेंज नाहीये, चिडलाय, चिडचिड करत सगळं काढून टाकलंय आणि त्याच वेळेला रेंज शोधण्यासाठी तो आलेला आहे खिडकीमध्ये. खिडकीमध्ये रेंज शोधण्यासाठी आल्यावरती तिकडे त्याला फोनवरती बोलता बोलता आपल्या प्रतापने पाहिलंय आणि प्रताप म्हणतोय अर्जुन अरे मागे कोण आहे, मला तो महिपत सारखा वाटला. आणि महिपत लगेच गायब झालाय. हे दोघं मागे वळत आणि त्याच वेळेला हे दोघं जण तिकडे पाहत आहेत. तोपर्यंत अर्जुन सायली मागे वळून पाहतायत पण त्यांना कुणीच दिसत नाही. पण आता लगेचच इकडे सांगायला लागतोय प्रताप, हो मी आता पाहिलं होतं तिकडे महिपत सारखाच माणूस उभा होता. मग लगेचच अर्जुन प्रेक्षकांनो फोन ठेवतोय आणि फोन ठेवून तो आता तिकडे पाहायला चाललेला आहे. ज्या वेळेला तो आता तिथे पाहायला चाललाय आणि त्याच वेळेला मग आता इकडून नागेश्वर येतोय, नागेश्वर येतोय आणि तो आता लगेचच काहीतरी बोलणार, पण त्याच वेळेला प्रेक्षकांनो बाबू बाबू हा मागून चाललेला आहे, बाबू मागून चाललाय आणि आता या दोघांचं लक्ष आहे महिपतला शोधण्यामध्ये, त्यामुळे बाबूकडे त्या दोघांचं काही लक्ष प्रेक्षकांनो गेलेलंच नाहीये. आता बाबू तिकडून निघून गेलेला आहे. प्रेक्षकांनो आता हा तोच बाबू आहे ज्या बाबूने आता अपघात घडवून आणला होता. सायली म्हणते काय झालंय, कुठे हो गेला तो? आणि त्यानंतर मग दोघं जण त्या रूमच्या दिशेने चाललेत. तितक्यात नागेश्वर म्हणतो काय झालं? यावरती आता अर्जुन सांगायला लागतो मी इथे माझ्या ओळखीच्या माणसाला पाहिल्यासारखं वाटतंय. नागेश्वर म्हणतो ओळखीचा माणूस, चला तुमचं बरेच दिवस चाललंय, तुमची खात्रीच करून देतो मी. नागेश्वर त्यांना घेऊन चाललाय, पण अर्जुन म्हणतो ठीक आहे राहू दे, आम्ही आता बाकीची आमची कामं करतोय. अर्जुन तिकडून निघून गेल्यावरती नागेश्वर ताबडतोब गेलेला आहे तो म्हणजे आता इकडे महिपतला सांगायला की तुझं काय चाललंय, अर्जुन सायली तुला शोधतायत म्हणून. इकडे तोपर्यंत गिरिजाची खास मैत्रीण आलेली आहे, अर्जुन सायली सुद्धा आलेले आहेत आणि त्यानंतर गिरिजा एकमेकांची ओळख करून देते आहे. तोपर्यंत हे सगळं चालू असताना आता इकडे नागेश्वर आलाय आणि महिपतला जोरात ओरडतोय, तुझं चाललंय काय? अरे ते अर्जुन सायली तुला शोधत आले होते. यावरती तो म्हणतो अर्जुन सायलीने मला पाहिलं. त्यावरती तो चिडतो आणि लगेचच रूम लॉक करतो. लॉक करून तो सांगतो तू बस इथे आणि तुझं काय मला खरं नाही वाटत आहे. तोपर्यंत आता इकडे आलेला आहे रुद्र आत्याकडे आणि ती सांगते आली तुला आत्याची आठवण. तो सांगतो आत्या तू असं का करतेस, आमचं लग्न का मोडायला निघालेस? यावरती प्रेक्षकांनो आत्या सांगायला लागते मी तुझं लग्न मोडायला नाही निघालेली आहे, मुळातच तुझं लग्न हे एक कॉन्ट्रॅक्ट आहे, जा विचार तुझ्या वडिलांना की हे कॉन्ट्रॅक्ट आहे की नाही, असं म्हणून तिने रुद्रच्या मनामध्ये विष पेरलंय. प्रिया इकडे आलेली आहे त्या बाईकडे, ज्या बाईला मारण्यासाठी नागेश्वरने सुपारी दिलेली आहे महिपतला आणि ती महिपतबद्दल विचारती आहे. त्यावरती ती बाई प्रियाला उलट्या पावली परत पाठवते आणि तू पण जर का त्या नागेश्वरची बा बायको नागेश्वरची जर का आता माणूस असशील ना तर तुला अशा खांडोळ्या करून टाकेन ना. प्रिया म्हणते मला काय घाबरते काय मी तुम्हाला, काय धमक्या देताय? घाबरलेली तर आहे प्रिया, पण उसनं अवसान आणून तिकडून निघून जाते. त्यानंतर मग आता रुद्र बाहेर आलाय आणि तो आपल्या वडिलांना विचारतोय नागेश्वरला की बाबा तुम्ही काही कॉन्ट्रॅक्ट केलं का गिरिजासोबत? आणि गिरिजाला पण विचारतोय तू काही बाबांसोबत कॉन्ट्रॅक्ट केलंयस का लग्नासाठी? असं म्हणत तुम्ही मला त्या कॉन्ट्रॅक्टबद्दल आधी सांगा. गिरिजा तर नकार देते कारण तिने नागेश्वरला वचन दिले प्रेक्षकांनो, म्हणून गिरिजाने नकार दिल्यावरती तो बाबांना विचारतोय. गिरिजाला काहीच कळत नाहीये. दुसऱ्या दिवशी लग्न मोडण्यासाठी प्रियाने आता एक माणूस हायर केलाय. संगीताच्या प्रोग्राममध्ये आता इकडे गिरिजाचा प्रेमी ज्याला गिरिजाने नकार दिलाय तो येऊन लग्न मोडण्याचा कार्यक्रम करणार आहे.